आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदर्शवत उपक्रम. माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त पाच नोव्हेंबर रोजी सांगोला इथं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन. मोफत चष्मे वाटप आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विचाराचे वारसदार व माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, बुधराणी हॉस्पिटल पुणे व सुपर I care दक्षता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत सांगोला शहरातील वज्राबाद पेठ इथं भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. हा सामाजिक उपक्रम नागरिकांच्या आरोग्याची काळजी लक्षात घेऊन राबवण्यात आला असून पुण्यातील नामांकित रुग्णालय व वैद्यकीय तज्ज्ञांच्या सहकार्यानं ही शिबिरं पार पडणार आहेत. रुग्णांना अनेक वैद्यकीय विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व उपचार मिळणार असून विशेष म्हणजे मोफत चष्मे वाटप आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. डोळ्यांवरील शस्त्रक्रिया, मांस काढणे, रेटिना तपासणी, बुबुळ बदलणे, भिंगरोपण शस्त्रक्रिया व आदी उपचार, नेत्रविषयक तज्ज्ञ सेवाही उपलब्ध राहणार आहेत. तसेच एक ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी मोफत दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून शहरातील पालकांनी मुलांसह उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे सांगोला तालुका व परिसरातील नागरिकांना माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या दूरदृष्टीतून मोफत व दर्जेदार वैद्यकीय सेवा एका ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. ग्रामीण भागातील व ज्येष्ठ नागरिकांसाठी ही शिबिर मोठी सोय ठरणार आहे. या महाआरोग्य शिबिरात शिबिराप्रसंगी मेडिसिन विभाग, मूत्ररोग विभाग, बालरोग विभाग, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, हृदयरोग व कॅथलॅब, अस्थिरोग विभाग, सर्जरी व गॅस्ट्रो एन्टेरोलॉजी विभाग, डायलिसिस आदी तपासणी करून सल्ला देण्यात येणार आहे. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर्स व वैद्यकीय कर्मचारी व स्वयंसेवक उपस्थित राहणार आहेत. महाआरोग्य शिबिरास सांगोला शहरासह तालुक्यातील गरजू नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे व नागरिकांनी आधार कार्ड सोबत आणण्याची विनंती सोमेश यावलकर मित्रपरिवारांकडून करण्यात आला आहे.